तर आमच्या सगळ्यांचं जेवण झालं आणि किचनचं पण माझं लगेच आवरून झालेलं आहे आणि आता वेळ आहे पॅकिंग करायची. तर सगळ्यात अगोदर ज्या वस्तू घेतल्या ते म्हणजे गिम्बल. परत नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे सकाळचे साडे अकरा आणि आम्ही सगळे तयार झालेलो आहोत.
अकरा.
आम्ही चाललो आहोत शॉपिंग करायला, थोडीफार शॉपिंग करायला चाललो आहोत घरच्यांसाठी. आणि आज पॅकिंग सुद्धा करायची आहे कारण की आम्हाला उद्या निघायचं आहे आणि ऑलरेडी बॅग्स वगैरे आम्ही काढून ठेवलेले आहोत.
इंडियाला.
आणि ऑलरेडी
कुठं जायचंय बेला आपल्याला?
इंडियाला.
कधी?
उद्या.
उद्या.
<laughs>
हं, उद्या कोणता दिवस आहे पण?
सात दिवस.
सात दिवस निघ संडे.
संडे तर उद्या आम्हाला निघायचंच आहे, त्यामुळे आता आम्ही बॅग्स वगैरे आणून ठेवले, आम्हाला पॅकिंग वगैरे करायचे आहे आज. आणि मी विचार केला आजच्या व्हिडिओमध्ये थोडीफार तुम्हाला शॉपिंग दाखवते आणि पॅकिंग पण दाखवते. आजचा व्लॉग असं असा असणार आहे आणि उद्या आम्हाला निघायचं आहे. कधी निघायचं आहे, किती वाजता निघायचं आहे आणि कोणत्या एअरपोर्टवर जाणार आहोत हे सगळं तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळणार. म्हणजे आम्हाला इथून लक्झमबर्ग टू जेव्हा भारतात यायचं असेल त्या व्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मस्त शॉपिंग एन्जॉय करा, पॅकिंग एन्जॉय करा. आणि आता आम्ही निघतो. जायला तरी अर्धा पाऊण तास, एक तास लागू शकतो, ट्रॅफिक असू शकते. तर चला आता निघायचं, चला.
चला, let's go.
आणि Simple look आहे आजचा, जीन्स आणि टॉप आणि बॅग माझी. चला तर आता आम्ही निघालो आहोत आणि आता आम्ही आहोत फ्रान्समध्ये. आणि उद्याचा दिवस कधी येतो असं झालंय मला.
हो ना.
आणि ती एक्साइटमेंट असते जेव्हा आपल्याला भारतात जायचं असतं तेव्हा, कधी पॅकिंग करतो, कधी निघतो. आणि जेव्हा फ्लाईटमध्ये बसतो ना तेव्हा असं वाटतं हा एकदाच बसलो फ्लाईटमध्ये. आणि फ्लाईटमध्ये बसल्याच्या नंतर असं वाटतं कधी पोहोचतो हे ना, असं होत आहे की नाही. ते बघा इथे परी बेला बसलेले आहेत दोघे बघा.
आणि
आणि बेलाला झोप येते, बेला आहे ना, बेला तर पुन्हा डोक्यावर जॅकेट वगैरे टाकून झोपली. काय का बेला?
दीदी.
त्या दोघींचं चाललंय, मागे असलं का चालू असतं त्या दोघींचं. आणि वातावरणाचं सांगायचं झालं तर हलकासा पाऊस आहे, मध्येच हलकासा पाऊस लागतोय आणि मध्येच पाऊस नाहीये. तर आता पोहोचू आम्ही, अर्धा तास आहे ना अजून?
बस लागेल ना.
हो अर्धा तास आहे अजून तिथे पोहोचायला. चला आता तिथे गेल्याच्या नंतर बोलतो. तर आता आम्ही मॉलमध्ये पोहोचलो आहोत आणि खूप जोराचा पाऊस येत होता बाहेर आणि आम्ही पळत पळत आलो. आणि काही ठिकाणी डिस्काउंट सुद्धा चालू आहे आणि उद्या क्रिसमस आहे त्यामुळे गर्दी आहे मॉलमध्ये. आणि ते सेफोरामध्ये पण आहे ना खूप गर्दी आहे. आणि इथे एक चक्कर मारते मी, काही कॉस्मेटिक्स पण घ्यायचे आहे आणि तसं मी बघते बाकीचे शॉप्स पण. आणि जसं मी जे जे घेईल तसं तसं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच. चला अगोदर ना काहीतरी खातो, आम्हा सगळ्यांना खूप भूक लागली आणि आता एक वाजलेला आहे. आणि कुठे बाहेर जायचं हो. तर आम्ही नाश्ता करून निघालो होतो पण ट्रॅफिक खूप होती ना, खूप ट्रॅफिक असल्यामुळे ना आम्हाला यायला सव्वा तास लागला.
हो. हो, आता क्रिसमसमुळे लोक ना अ, फ्रान्समध्ये येत असतील, कारण की लक्झमबर्गमध्ये भरपूर लोक फ्रेंच आहेत, ते फ्रान्समध्ये येतात.
हो हो ना. आणि मनोजचं जॅकेट पूर्ण ओलं झालंय बघा पावसामुळे.
काय नाही.
माझं ओलं नाही झालं, माझं ओलं नाही झालं.
चला जायचं मग, जेवण करायचं बाबा अगोदर जेवण करायचं.
हो, माझं ओलं नाही झालं.
हा चल. तर आम्ही मेक्सिकन टाकोज खाणार होतो, पण जिथे खायचो ना ते बंद झालेलं आहे, तिथे रिनोव्हेशनचं काम चालू आहे, म्हणून आम्ही आता बर्गर किंगमध्ये आलो आहोत आणि आम्हाला सगळ्यांना खूप जास्त भूक लागलेली आहे. फायनली ना व्हेज बर्गर आलेले आहे, परिबेलाचे बर्गर, फ्रेंच फ्राईज, ज्यूस आणि परिबेलासाठी ना किड्स मेन्यूमध्ये ना फ्रेंच फ्राईज आणि व्हेज बर्गर येतं. तर चला आम्ही ना खातो, भूक लागली आता.
तरी आपण नंतर करू. ओके, पहिले ते खाऊन घेऊ.
हे काय आहे ग?
काय ते गेम्स असेल तुमच्यासाठी.
हम्म. तर आता खाल्लं तर थोडंसं बरं वाटतंय आणि आता चाललो आता मॉलमध्ये. हो ना, बरं वाटतंय ना आता? भूक लागून गेली.
एनर्जी आली थोडी, एनर्जी आली थोडी आता.
हा, एनर्जी आली थोडीशी. चल
कसं आहे, कोमलला एवढी काही शॉपिंग नाही करायची.
हा, मला नाही करायची शॉपिंग.
बघूया आता आपण काय भेटतं आपल्याला.
हो चला.
दोन ते.
तर आता इथे विंटर चालू आहे, तर इथे विंटरचं कलेक्शन खूप छान छान आलेले आहे. हे स्वेटर आहे, एकदम लाईट ब्ल्यू कलरचं आहे, पण हे घातलं ना जीन्सवर वेअर केलं ना स्पेशली इतकं छान लुक येतो ना. आणि याच्यामध्ये असं भरपूर तुम्हाला व्हरायटीज मिळाले बघा. थोडंसं अजून तुम्हाला यांना स्टायलिश पाहिजे असेल तर हे सुद्धा आहे इथे. हे बघा हे पण याची ना प्राइस पण तशी असते, पंचवीस युरो, तीस युरो. जसं तुम्ही अजून जाड घेतलं ना तर मग अजून ते महाग होईल, तर तसं त्यानुसार इथे प्राइस ठरलेली असते. तर इथे बघितलं ना मी, इतके छान छान कलेक्शन आहे इथे बघा. लाईट ब्लू कलर आहे, परत हा ब्लू कलर आहे, त्याच्यामध्ये अजून डार्क पाहिजे तर अजून डार्क ब्लू आहे. चला,
I'm a puppy girl in a party world, fantastic.
तुम्ही दोघे काय करतायत? ही बॅग बघते तू.
I'm a puppy girl in a Barbie world.
तर मी बर्गर किंगला होते तेव्हा तुम्हाला मी सांगितलं का खूप जास्त गर्दी आहे, तर इथे सुद्धा गर्दी आहे. कारण की काय करतात इथे ना शॉपिंग तर करतातच ते स्वतःसाठी, पण आहे ना मग गिफ्ट देण्यासाठी पण शॉपिंग करतात. तर आता इथे जाऊ, इथून मग आम्ही अजून दुसरीकडे जाणार आहोत, दुसऱ्या शॉपमध्ये जाणार आहोत बाकीची शॉपिंग करायला. आणि इथे न्यूयॉर्कर म्हणून पण ते शॉप आहे, तिथे पण खूप छान छान कलेक्शन असतात, तर आम्ही तिथे बघणार आहोत. चला. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे शीट मास्क आहे, तर घरच्यांसाठी ना हे शीट्स मास्क पण घेऊन जाणार मी, त्यांना सगळ्यांना खूप आवडतात. हे बघा इथे पण आहे आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे इथे सुद्धा आहे बघा. खूप साऱ्या व्हरायटीज असल्यामुळे कसं आपल्याला ना ऑप्शन मिळतात म्हणजे घ्यायसाठी बघा. तर मी आता जात आहे किको मिलानोमध्ये आणि किको मिलानोमध्ये शीट मास्क खूप छान मिळतात. तर मी माझ्या घरच्यांसाठी, सासूबाईंसाठी आणि मम्मीसाठी मस्त ना शीट मास्क घेते. तर आता आम्ही निघालो आहोत, जस्ट कॉफी घेतली आणि आता वाजलेले आहे दुपारचे सव्वा चार.
चल बेला, चला. आणि बेला आणि परी खेळत होते मागे, तर त्यांना म्हटलं चला. हे बघा इथं बेला, बेला चल. तर आता वाजलेले आहे पावणे सहा आणि जस्ट घरी आलो आम्ही. आणि बाहेर कशी एवढी थंडी, पाऊस आणि वारासुद्धा होता आणि घरात कसे हीटर्स असतात ना आणि ते चालू करून जातो आणि घर कसं मस्त गरम होत असतं. आणि आम्ही जेव्हा येतो ना तर घरात एकदम गरम वाटतं आणि इतकं बरं वाटतं ना आल्याच्या नंतर. खरंच बाहेर गेलं ना तर इतकी थंडी वाजून येते ना. आणि आल्याच्या नंतर ना आम्ही म्हणजे तिथून येता येतच आम्ही इंडियन स्टोअरला गेलो आणि काही स्नॅक्स वगैरे आणले आहे ट्रॅव्हलमध्ये आम्हाला खायला. आणि काय होतं जेव्हा आपल्याला जायचं असतं ना सगळं एवढं बनवणं वगैरे त्यामध्ये इतकं थकून जातो ना, तर या मी दरवेळेस ना तेच बनवते आणि नेहमी ना खूप थकून जाते. दुसऱ्या दिवशी निघेपर्यंत काही ना काही चालूच असतं. तर यावेळेस मनोजने मला सांगितलं तू काहीच करू नको, एक तर तू दमते आणि नंतर ना कशी नंतर तब्येत खराब होते तुझी. तर मग यावेळेस ना मी जास्त दगदग करत नाही आहे. आणि आता ना बाहेर खायचं होतं पण मनोजला म्हटलं नको आता दुपारी खाल्लं तर बाहेर मला नाही खायचं आहे, घरात काहीतरी ना छान बनवूया जेवण. तर आता मस्त आहे ना स्वयंपाक वगैरे करणार मी. आणि आता चालू आहे तर थोडं बसू आणि कपडे वगैरे तर आम्ही काढून ठेवलेले आहे वरती, फक्त ते बॅग्समध्ये ना भरायचे आहेत आणि जेवण वगैरे करू. आणि रात्रीच आहे ना मी आवरून घेणार आणि उद्या आम्हाला सकाळी ना किती वाजता निघायचं मनोजला परत विचारते मी एकदा आणि तसं मी तुम्हाला सांगेन. तर आता मी स्वयंपाक करायला सुरुवात केलेली आहे. मी विचार केला आणि तुम्हाला सांगितलं सुद्धा का मी आता बसते, थोडा आराम करते आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. पण विचार केला तर थोडं बस बसण्यामध्ये अर्धा तास निघून जाईल तोपर्यंत माझा स्वयंपाक होऊन जाणार आणि त्यानंतर अजून तो पॅकिंग तर बाकी आहे. तर म्हटलं काय खायचं आणि असं पोट पण भरलं पाहिजे नाही का, आपण नुसतं असं भात खाल्ला तर तो तात्पुरतं पोट भरतं आणि त्याच्यानंतर मग परत भूक लागायला लागते. त्यावेळेस म्हणून कारण की आज ना जास्त दमणं झालंय म्हणून मग असं हो होईल आमच्यासोबत, म्हणून मग मी विचार केला का काहीतरी ना असं काळ्या मसाल्यामध्ये भाजी बनवायची. मग मी विचार केला का आपण आहे ना शेवभाजी करूया. तर नॉर्मली हे जे डाळीचं पीठ आहे ना ते आता म्हणजे याच्यामध्ये ओवा टाकणार, थोडंसं घट्ट भिजवणार आणि हे काळा मसाला जसा बनवते पाणी टाकलेलं आहे. एक उकळी आल्याच्या नंतर मग मी हे झाऱ्याने ना शेव पाडणार आणि एकदम मस्त लागते ही भाजी, शेवभाजी. भात होतोय आणि आता फक्त चपात्या करायच्या राहिलेल्या आहेत, बाकी सगळं झालेलं आहे. चला तर आमच्या सगळ्यांचं जेवण झालं आणि किचनचं पण माझं लगेच आवरून झालेलं आहे आणि आता वेळ आहे पॅकिंग करायची. तर सगळ्यात अगोदर ज्या वस्तू घेतल्या ते म्हणजे गिम्बल, परत कॅमेरा, चार्जर, परत हे सगळं महत्त्वाचं आहे म्हणून आम्ही या वेगळ्या पिशवीमध्ये ठेवलेलं आहे. आणि आम्ही जाणार आहोत एअर इंडियाने आणि जेव्हा पण तुम्ही ना एअर इंडियाने जातात ना तर तिथे ना बॅग्स खूप जास्त घेऊन जाऊ शकतात. म्हणजे बाकीच्या फ्लाईट्सपेक्षा आहे ना तिथे तुम्ही ना एका माणसाला आहे ना तेवीस किलोच्या दोन बॅग घेऊन जाऊ शकता आणि एक सात किलोची वेगळी. तर मग असं जर बघायला गेलं तर मग आम्ही आठ बॅग्स घेऊन जाऊ शकतो अशा मोठ्या साईजच्या. ही जी बॅग आहे ना अशा आठ बॅग घेऊन जाऊ शकतो आणि चार बॅग सात किलोच्या. तर एवढं आम्ही ना सामान कॅरी करू शकतो. म्हणून काय केलेलं आहे आम्ही ना आमच्याकडे जेवढ्या बॅग्स आहे ना आता त्या आम्ही घेत आहोत आणि आम्हाला जेवढे लागणारे कपडे आहेत ना ते पण आम्ही घेऊन जाणार आहोत.
जर इन केस आम्हाला वाटलं का कपडे जास्त आहेत तर आम्ही काय करणार आहोत, अर्धे कपडे मग तिथेच ठेवू, कारण की आम्हाला तर जावंच लागतं भारतामध्ये. तर मग आम्हाला मग इथून कपडे घेऊन जाण्याची गरज पडणार नाही, तिथे जे कपडे असतात तेच आपण वापरू, बरोबर आहे का नाही? पण मग तिथून येतो ना आपण भारतामधून, इथे जेव्हा येतो ना तर आपण भरपूर वस्तू घेऊन येत असतो. म्हणजे आम्हीच नाही, जेवढे पण येतात ना तेवढे सगळे लोक त्या वस्तू घेऊन येत असतात.
हम्म.
मग ते खाण्यापिण्याच्या असो, परत पीठ वगैरे खूप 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 साऱ्या गोष्टी आहेत. तुम्हाला तर माहिती असेल मी जेव्हा जाते तर मी किती साऱ्या वस्तू घेऊन येते आणि त्या सगळ्या वस्तू बघायला तुम्ही सगळे इतके एक्सायटेड असतात आणि तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतं. तर म्हणून मग ते सगळ्यात सगळं लक्षात घेऊन आहे ना आम्ही कपडे वगैरे घेतलेले आहे. इव्हन नवीन वर्ष सुद्धा आम्ही ना भारतातच पहिल्यांदा असं झालेलं आहे की नवीन वर्ष आपण भारतात साजरं करणार आहोत, नवीन वर्षाला सुरुवात करणार आहोत आणि हे सगळं आम्ही तुम्हाला दाखवायला खूप उत्सुक आहोत. आणि परिबेलाला तर असं झालेलं उद्याचा दिवस कधी येतो आणि फ्लाईटमध्ये कधी बसतो मम्मा असं झालेलं आहे. तर हे बघा, जेवढे कपडे लागतात ना तर या मोठ्या पिशवीमध्ये आम्ही भरून ठेवलेले आहे. आमचे चौघांचे कपडे आहे यामध्ये. आणि ही जी बॅग आहे ना या बॅगमध्ये ज्यांना गिफ्ट्स घेतलेले आहे, आमच्या घरच्यांना गिफ्ट्स घेतलेले आहेत ते आहे आणि चॉकलेट्स या बॅगमध्ये भरलेलं आहे सगळं. आणि बाकीचे दोन बॅग्स आहेत त्यामध्ये ना आता कपडे ठेवू आणि ती बॅग रिकामी ठेवू आणि बाकीचे अजून बॅग्स आहेत तिथून मग येताना आम्हाला काय वस्तू घेऊन येता येईल ते त्याच्यासाठी आपण जागा ठेवणार आहोत, हे की नाही?
हो, ह्या दोन बॅगमध्ये आणि अजून थोडेफार कपडे असतील आपले, आपल्याला <clears throat> तर थोडं थोडं डिवाईड करून आपण टाकू, जेणेकरून आपल्याला इझी राहील.
हो. हम्म.
आणि लॅपटॉपची लॅपटॉपसाठी वेगळी बॅग घ्यावं लागेल, तर ही एक लॅपटॉपची पण बॅग असेल आणि परीला एक बॅग ठेवू, परीची स्कूलची ती ट्रॉली बॅग छान आहे.
हो. हो. हा.
तर मग आणि ह्या बॅगमध्ये आम्ही काय करू, थोडं खाण्याचं सामान ठेवू.
हो.
आता आपली इंडियाला जी जर्नी आहे ती थोडी लॉंगच असणार आहे, त्यामुळे मग आपण सेफर साईड आपल्या साईडने पण काहीतरी खाण्यासाठी ठेवू. आणि एअर इंडियामध्ये जेवणाचा काही प्रॉब्लेम तर नसतो, पण जर मग गरज पडली तर सोबत असलेलं बरं.
हो. हो.
तर आज रात्री आपल्याला पूर्ण पॅकिंग कंप्लीट करायची आहे आणि बॅग्स वगैरे पण जमल्या ना तर आपण गाडीमध्ये टाकून देऊ.
हो.
गाडी पण चार्जिंगला लावलेली आहे, सकाळी आपल्याला लवकर निघायचं आहे. आणि आता ह्या याच्या व्यतिरिक्त मला असं वाटतं फक्त आपल्या मग काही एक्स्ट्रा कॉस्मेटिक म्हणजे परफ्युम्स वगैरे असतील तेच राहिले असेल त्या ते ह्या बॅग्स वगैरेमध्ये आपण टाकू.
हो.
ह्या ज्या ट्रॅव्हल
आणि या पाउचेस बद्दल मी ऑलरेडी सांगितलेलं आहे तुम्हाला. आम्हाला जेव्हा काही कॉस्मेटिक्स किंवा काही बाकीच्या गोष्टी कॅरी करायच्या असतात तर आम्ही या अशा बॅग्समध्ये कॅरी करतो, जेणेकरून कसं इथे तिथे ना वस्तू पण होत नाही आणि आपल्याला लगेच सापडतात सुद्धा.
हो.
आणि मला कमेंट्स आले तर कोमल डिटेलमध्ये ना मला पॅकिंग दाखव. तर डिटेलमध्ये पॅकिंग म्हणजे हेच तुम्हाला मी जे आता सांगते का वस्तू आहे ना अशा ज्या असतात लागणार त्या अशा बॅग्समध्ये तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जे कपडे लागतात व्यवस्थित तुम्ही भरून ठेवू शकता. म्हणजे नॉर्मली जशी पॅकिंग करतो तशीच आहे, फक्त एवढंच आहे का ज्या काचेच्या ज्या वस्तू आहेत त्या फक्त तुम्ही ना व्यवस्थित अशा पाऊचमध्ये ठेवा किंवा अशा मोठ्या बॅगमध्ये ठेवा, जेणेकरून आहे ना कपड्यांच्या मध्ये ठेवा, जेणेकरून आहे ना त्या फुटणार नाही किंवा तुमचे कपडे खराब होणार नाही, असं लक्षात ठेवा फक्त, बाकीचं काही नाही.
हो, आणि ह्यावेळी बघूया आपण किती घेऊन येता येईल वस्तू, कारण की आपल्याकडे आता बॅग्स भरपूर राहतील ह्यावेळी, अलाउड आहे.
हम्म. भरपूर आहे.
तर चला मग सुरुवात करूया.
चला. हो हो
मग हे झालं की त्याच्यानंतर मग आपल्याला थोडं समजेल अजून किती जागा आहे आणि त्यानुसार आपल्याला दुसऱ्या वस्तू घेता येईल.
हो, चालेल चला.
चला.
आणि ही वेगळी ना गिफ्टची बॅग आम्ही ठेवली ना तर मग लक्षात राहतं, म्हणजे ही बॅग वेगळी आहे, या सगळ्यांना गिफ्ट द्यायचे आहे, सगळ्यांना चॉकलेट द्यायचे, ही बॅग वेगळीच ठेवतो.
हां.
असं मिक्स करत नाही तर खूप मग गडबड होते, अर्धे कपडे इथे हे, त्याच्यामुळे आम्ही ना असंच करतो, सेपरेटच ठेवतो.
हम्म.
म्हणजे लगेच काढलं का ज्याच्या ज्याच्या ज्या वस्तू आहेत त्या त्या आम्हाला देता येतात.
I'm eating.
हम्म.
परी म्हणते मम्मा मी पण तुला हे ना हेल्प करणार आहे.
ओके, तर
तर हे बघा परीचे जे कपडे होते ना ते आम्ही आता या मोठ्या बॅगमध्ये ठेवलेले आहे. आणि जे कॅमेरा वगैरे ज्या गोष्टी आहे, माईक वगैरे जे आहे ना ते आम्ही मध्यभागी ठेवतो, जेणेकरून कसं ते सेफ राहतात. आणि याच्यावरती ना अजून कपडे ठेवणार आहोत, म्हणजे कसं म्हणजे कसं बॅगचा जे आप हो हो हो
पण याचा पण सपोर्ट राहील, म्हणजे ह्या वरचा जो आहे ना भाग, याचा याच्यात आपण बेलाचं ठेवू आणि जेणेकरून तुला सपोर्ट राहील मग चांगला.
हो सपोर्ट राहील. हो चालेल.
ओके.
तर पॅकिंग तर झालेले आहे आणि त्यानंतर आता मस्त आमच्या दोघांसाठी वेलचीचा मस्त चहा बनवते, थोडासाच बनवते. आणि आल्याच्या नंतर ना आम्ही चहा घेतलाच नव्हता, तर म्हटलं निवांत चहा घेऊ आणि लगेच चहा घ्यायची इच्छा पण नव्हती झाली. आणि पॅकिंग केल्याच्या नंतर कसं आहे ना दमून जातो एकदम. आणि तुमच्यासोबत पण असंच होत असेल नाही का, कुठं जायचं असेल, पॅकिंग करायची असेल, त्याच्यानंतर एवढी धावपळ हे. आणि एवढंच एका पॅकिंगचं म्हटलं, आता कपडे ठेवण्याचं एवढं डिटेलमध्ये काय दाखवायचं म्हटलं. बाकीच्या ज्या गोष्टी मला सांगायच्या होत्या थोडक्यात, ज्यांना यायचं असेल तर त्या अशा पद्धतीने पॅकिंग करू शकता. आणि मगाशीच मम्मीचा फोन आला होता सासूबाईंचा, तर विचारत होते कधी येणार, म्हणजे किती वाजता निघणार तुम्ही, परत त्याचबरोबर सगळं व्यवस्थित सामान घ्या तुम्ही, मुलींकडे लक्ष द्या. तर असं त्यांचं सांगणं चाललं होतं. आणि त्या पण आमच्या म्हणजे आमची फॅमिली आमची ना आतुरतेने वाट बघतेच आहे. तर मगाशीच आम्ही गप्पा मारत बसलो होतो. चला, तर नाईंटी पर्सेंट पॅकिंग झालेली आहे हे बघा. आणि छोट्या मोठ्या ज्या घ्यायच्या वस्तू आहेत तर त्या आम्ही ना सकाळी ना व्यवस्थित ठेवणार आहोत. मोबाईलला मोबाईलला चार्ज करणार आहोत, परिबर परिबेलाचे टॅब्स वगैरे. आणि आता ट्राय सगळं तर घेतलं आहे, फक्त आता आहे ना मला माझा तो जो ट्रायपॉड आहे ना तो पण मी इथे ठेवून देते, म्हणजे लक्षात राहील सोबत घ्यायला, नाही तर मग विसरलं तर परत प्रॉब्लेम होईल मला. आणि परिबेलाचं खेळणं चाललं आहे आणि आम्ही एक्सायटेड आहोत वगैरे. आणि आता थोडाफार जो पसारा झालेला आहे ना तो आता मी हळूहळू आवरते, कारण की मग गेल्याच्या नंतर परत तिथून आल्याच्या नंतर परत असं बघायला नको घर नाही का. आणि जेव्हा पण आपलं कुठं जायचं असेल तर थोडंफार आहे ना अशी धावपळ होतच असते. तरी पण यावेळेस ना मी खूप काही जास्त बनवण्याचा प्रयत्न नाही केला, सोबत घेऊन जाऊ हे काय ते काय, नुसतं बाहेरचं नको म्हणून. पण मनोजने मला सांगितलंच का नको बनवू आता तू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
काळजी घ्या. Bye. Remember, you are worth and buy. And make sure you like and subscribe. Remember, you always subscribe down below.
<laughs> Bye.